भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या बाबत शेतकऱ्यांच्या ज्या काही प्रमुख अडीअडचणी होत्या त्या संदर्भामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपण बोलवलेलं होतं. त्यानुसार ज्या प्रामुख्याने काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये आमचं म्हणणं एकच आहे की ऊसाचा समान तारखेचा कार्यक्रम जेवढ्या जेवढ्या कारखान्याकडे नोंदी आहेत त्या सगळ्या गटांमध्ये सारखा चालला पाहिजे. परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आढळून आलेली आहे आणि म्हणून यासाठी ही आज इथं आपण पत्रकार परिषद घेत आहोत. यापूर्वी कधी असं झालेलं नव्हतं की आंबेगाव असेल, जुन्नर असेल, शिरूर तालुका असेल, ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी कारखान्याकडे आहेत त्याच तारखेला सर्वत्र ऊस हा समान तारखेला तोडण्याचं धोरण यापूर्वी आपण अवलंबिलं होतं. घोडेगाव गट जरा डोंगरी भागामध्ये येतो म्हणून तिथला कार्यक्रम हा इतर गटांपेक्षा पंधरा दिवस आपण आधी ठेवलेला आहे. परंतु या वर्षी आतापर्यंत कारखान्याचं गाळप हे आजच्या तारखेला जे झालंय हे जवळपास एकूण गाळप आजच्या तारखेला जे झालेलं आहे ते चार लाख पंच्याहत्तर हजार मेट्रिक टनापेक्षा अधिकचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि एवढं गाळप होऊन देखील आज रोजी प्रामुख्याने दोनशे पासष्ट जो ऊस आहे तर तो काही गटांमध्ये दहा जूनपर्यंत, दहा जून दोन हजार तेवीसच्या ज्यांच्या नोंदी होत्या तो पूर्ण तोडलेला आहे. परंतु काही गट असे आहेत, आता उदाहरणार्थ पिंपरखेड जामूद गट हा जो आहे तर तिथं आत्ताशी तीन ते चार जूनपर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस तुटलेला आहे आणि तिथलं दोनशे पासष्टचं जे शिल्लक क्षेत्र आहे हे देखील अजून जवळपास तिथं पंचेचाळीस एकरच्या दरम्यानचा ऊस हा तुटणं अजून तिथं बाकी आहे. आणि अन्य ठिकाणी दहा जूनपर्यंत तुटला आहे, तिथला तीन ते चार जूनपर्यंत हा टायर गाडी ट्रॅक्टर गाडीनं येणारा तिथला हा सगळा ऊस असताना का बा तुम्ही हा प्रोग्राम पाठीमागे ठेवता, हा एक विषय. शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस हा आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास पूर्णपणे तो तुटलेला आहे. परंतु तोच ऊस काही गटांमध्ये आंबेगावमध्ये एक महिन्यापूर्वीच तुटलेला आहे. आणि उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगतो की कळंब गटामध्ये एक चांडोली बुद्रुक गावामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीसचा जो ऊस आहे तो दहा डिसेंबरपर्यंत पूर्ण तोड झालेली.
दहा डिसेंबरला तिथला ऊस तुटलेला आहे. परंतु तिथंच त्याच गटामध्ये कळंब गावामध्ये अजून शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस शिल्लक आहे आणि तिथला ऊस एक महिन्यापूर्वीच तुटला गेलेला आहे. त्याचप्रमाणे त्याच गटामध्ये एकलहरे तिथला ऊस तसाच शिल्लक त्या ठिकाणी राहिलेला आहे. दुसऱ्या बाजूला पिंपरखेड गावामध्ये आता कळंब तर दूर आहे तो गट, पिंपरखेड सात किलोमीटर आठ किलोमीटरपर्यंत जाईल, तर तिथला शहाऐंशी झिरो बत्तीसचा तीन ते चार जूनपर्यंतच्या ऊसाच्या तोडी तिथं झालेल्या आहेत आणि तिथं जो ऊस आज रोजी जो शिल्लक राहिलेला आहे तो पण जवळपास आजच्या तारखेला तिथला शिल्लक ऊस हा पन्नास एकरापेक्षा अधिकचा आहे. म्हणजे दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो मिळून शंभर एकरपेक्षा अधिकचा ऊस जून महिन्यातला शिल्लक आहे. आणि आंबेगावमध्ये देखील दहा जून नंतरचा सर्रास दोनशे पासष्ट शिल्लक आहे. आता आपलं म्हणणं असं आहे की ऊसतोड प्रोग्राम हा कुठल्या तालुक्यातला जरी असेल तरी देखील घोडेगाव गट अपवाद वगळता बाकी हा दोन तीन दिवस इकडं तिकडं अशा पद्धतीनं तो समान चालला पाहिजे. परंतु हे चुकीचं काम चालू आहे, कारण पिंपरखेडला बैलगाड्या चालू आहेत आणि नागापूरला बैलगाड्या चालू आहेत आणि निरगुडसरला बैलगाड्या चालू आहेत. आता नागापूरचा शहाऐंशी झिरो बत्तीस संपला, पण पिंपर तीस जूनपर्यंत संपला आमचा. परंतु आज पिंपरखेडचा जर ऊस कारखाना चालू होऊन दोन महिने झाले तरी देखील जर तो संपत नसेल तर जांबूतचा असेल, चांडो असेल, फात्या असेल, काठापूर असेल, हा तिथल्या शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आहे आणि याच्यात कारखान्याचं नुकसान आहे, शेतकऱ्याचं देखील नुकसान आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे सगळ्यात महत्त्वाचं बिगर नोंदीचे ऊस कारखान्याने पहिले तोडायचे बंद केले पाहिजेत. जिथून जिथून बिगर नोंदीचा ऊस त्या ठिकाणी आणला जातो हे काम बंद झालं पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे. आणि आज आम्ही आता निवेदन देणार आहोत आणि त्याच्या सगळ्या पाच सहा मुद्द्यांचा उल्लेख करणार आहे. आणि याच्यावर जर तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही बावीस तारखेपर्यंत तर त्याच्याबाबत आम्ही तेवीस तारखेला आंदोलन काय करायचं, कोणाला काळं फासायचं आणि आंदोलन त्या कारखान्यावर काय करायचं हे आम्ही ठरवणार आहोत. हा ऊस तोडी.
याआधी पण तुम्ही याआधी पण तुम्ही इशारा दिला होता पत्रकार परिषद घेऊन, त्यानंतर काही सुधारणा झाली का?
त्याच्यानंतर पिंपरखेडमध्ये एक तारखेचे ऊस तोडायला त्यांनी सुरुवात केली, एक दोन तारखेची, ती चार तारखेपर्यंत गेल्यात. पण अशा पद्धतीनं जर ते चाललं तर अक्षरशः आता तिथल्या ऊसांना वीस वीस महिने झाले, आंबेगावला आता वीस महिने झाले, पण पिंपरखेडच्या शेतकऱ्यांचे आंबेगावला विसावा चालू झाला, तिथं वीस महिन्याची पूर्ण ऊस झालेली आहे आणि तिथं ते तोडले जात नाही. आणि असा जर अन्याय जर झाला तर लोक ऊसापासून दुसऱ्या पिकाकडे डायव्हर होतील. आता मागच्या वेळी आम्ही त्यांना इशारा दिला होता, त्याच्यानंतर दोन दिवसांनी यंत्रणा त्यांनी वाढवली, परंतु जो ऊस संपून जायला पाहिजे होता आज दहा जूनपर्यंतचा दोनशे पासष्ट संपायला पाहिजे होता आणि तीस जूनपर्यंतचा शहाऐंशी झिरो बत्तीस तुटून जायला पाहिजे होता, तो अद्याप तुटलेला नाही. त्यासाठी आता हे पत्र द्यायचं
आंबेगाव तालुक्यातले काही शेतकरी असे का ज्यांनी अधिकाऱ्याला कळवलं ऊसाच्या नोंदीबाबत, पण त्यांची नोंद चुकून राहिलेली आहे, त्यांचं काय?
नाही. आता ऊसाची ज्यांची नोंद कळवणं हे करणं याच्यात काय मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याचं पहिलं काम आहे, मी याला सांगितलं होतं असं चालत नाही.
काय टेक्निकल प्रॉब्लेम त्यांच्या नोंदी घ्यायच्या राहिल्या होत्या.
जर कारखान्याचं बियाणं जर असेल कारखान्याचं बियाणं जर असेल तर नाही, कारखान्याचं बियाणं जर असेल तर त्याची तारीख जरी शेतकऱ्यांनी नोंदीची नाही कळवली, कारखान्याकडे कळतं की आज पण किती तारखेला त्याला ते बियाणं डिस्पॅच झालेलं आहे.
शेतकरी साधा असतो. नाही, घरगुती बियाण्यांच्या नोंदी.
आणि ज्याचं शेतकऱ्याचं हे काम आहे, मी आजही सांगतो की ऊसाची नोंद आता जरी खोडव्याची करायची असेल, आपण स्वतः ऑफिसला जाणे आणि त्यांच्याकडून कच्ची का होईना काहीतरी तो ठेवणं किंवा मोबाईलवरती रेकॉर्डिंग करून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
असे काही शेतकरी आहेत तालुक्यामध्ये, त्यांचं काय?
आता ज्यांच्या नोंदी राहिल्यात, नोंदीतला प्रोग्राम संपल्यानंतरच बिगर नोंदीचा विचार केला गेला पाहिजे. जो पहिला प्रोग्रामला आहे तो संपला पाहिजे.
कारखान्याच्या जवळचा जो ऊस आहे तो दुसरा कारखाना तोडून नेऊ शकत नाही, असा काही कायदा नाही का?
विषय असा आहे, कायद्यामध्ये कोणी कुठे ऊस घालू शकतो, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे. पण तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळी भीमाशंकर कारखाना सुरू झाला दोन हजार साली, तर जवळपास दोन हजार दहा सालापर्यंत हा वाद चालू होता. भीमाशंकरचा आणि विघ्नहरचं भांडणं चालू होती, गाड्या तोडफोड चालू होत्या आणि गाड्या तोडफोड चालू असताना लोकांना आपण हे सांगत होतो का भीमाशंकरला ऊस घाला, इतर कारखान्याला आपला कारखाना आहे, सुरुवातीला अडचण आहे पण नंतर आपला कारखाना चांगला चालेल, आपला कारखाना चांगला चालला, लोक ऊस घालायला. पण आज जे ठरवणारे लोक होती, आपली संस्था मोठी चालली पाहिजे, इथला ऊस गेला नाही पाहिजे. आज ते स्वतःच्या खाजगी कारखान्याला जर इथला ऊस पळवत असेल तर आमचा विरोध त्याला आहे. ज्याला द्यायचा त्यांनी तिकडं त्या ठिकाणी द्यावा, परंतु ज्यांनी विघ्नहरचे ऊस ज्यावेळी त्यावेळी अडवण्याचा प्रयत्न आपण करत होतो, तर त्यावेळी आपण आता बेणं देतोय, खतं देतोय, तुम्हाला माहिती तरी तुम्ही ऊस तोडून नेता, ही नैतिकतेला धरून नाही, ही चुकीचं आहे. शेतकी अधिकारी आडाव म्हणून आहे, भीमाशंकरला काम करत होते, त्यांना तिकडं पाठवून दिलं, ते तिकडे जॉईन झाले. म्हणजे इकडचे जे चांगले अधिकारी होते, चीफ इंजिनियर इकडचेच गेले तिकडे, केमिस्ट इकडचे तिकडे गेले, असे कितीतरी लोक आहेत. परंतु
पत्रकार परिषद तुम्ही घेतल्यानंतर ते म्हणतायत की देवदत्त निकम खोटं सांगतायत, असं काही कारखान्यामध्ये नाही.
कोण म्हणतो?
चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी सांगितलं.
एक मिनिट, मला आता मी त्यांचं ऐकलं नव्हतं, परंतु मी मागाशी त्यांची मुलाखत ऐकली की मी तरी कधी कोणाला आता एकेरी शब्दात उल्लेख केला नाही, परंतु अनेक वेळा त्यांनी माझा एकेरी शब्दात उल्लेख केला. आता जर समोरचा तसं वागत असेल तर मला मी आतापर्यंत चेअरमन वगैरे म्हणत होतो, आता मला म्हणायला लागत होतं बाळू मेंढ्याला असं बोलण्याचा काय अधिकार नाही. बाळू मेंढ्याला मला एकच सांगायचं या निमित्ताने, निवडणुकीच्या वेळेस मी काय शब्द वापरले ते वापरणार नाही, तो निवडणुकीचा प्रचार होता. पण बाळू मेंढ्याला मला एकच सांगायचे का ज्यावेळी भीमाशंकरचा ऊस विघ्नहर कारखान्याला जाऊ द्यायचा नाही हे ठरलं होतं, तो पण डायरेक्टर होता आमच्या समेत बाळू मेंढे. अरे बाबा तू त्यावेळी कुठं होता? तू मुंबईला मार्केटला होता, इथं नव्हता भीमाशंकर पुढे आणण्याकरता. तू आता आला एवढ्यात दहा वर्षामध्ये करायला लागला. हे विसरू नको की त्यावेळी आपण लोकांना विनंती केली, गाड्या अडवल्या विघ्नहरला जाणाऱ्या आणि आपण ऊस इकडं त्या ठिकाणी घातला. तेव्हा बाळू भेंडे तू किती बोलतो काय बोलतो नुसतं कागदावर, तुम्हाला काय त्याच्या लई खोलात त्या ठिकाणी जायचं नाही, पण म्हणा काय बोलत ते नैतिकतेने बोल. आणि त्याचं मी ऐकलं की बदनामी करतो, काय बदनामी करतो देवदत्त निकम? आम्ही कागदावरती पॉईंटवर त्या ठिकाणी बोलतोय.
तुम्ही पब्लिसिटीसाठी करताय असं म्हणताय.
काय पब्लिसिटी? तिथे शेतकरी ज्यांच्या कपाती झाल्या ते सांगतील त्याच्यामध्ये, ज्याचा ऊस आज त्याने त्यांनी आव्हान करावं, आम्ही येतो तिथं सगळे कारखान्यावर हे कोर्टात रेकॉर्ड घेऊन बसा, का इथलं तीस जूनचे ऊस तुटून गेले आणि त्या गावावरती का तुम्ही अन्याय करता येते. सगळ्यांना समान न्याय त्या ठिकाणी असला पाहिजे. हे आमचं प्रामाणिक मत त्याच्यामध्ये आहे की ऊस तोडीमध्ये भेदभाव करता कामा नये. का इकडचा शेतकरी पाणी देतो तिकडचा बिन पाण्याचा ऊस येतो का त्याच्यामध्ये? कारण मी हे का सांगतो की ज्यावेळी भीमाशंकरला भांडवल कमी पडत होतो, सगळ्यात जादा ऊस पुरवठा करणार पिंपरखेड गाव आहे आणि आज त्या गावावरती तुम्ही त्या ठिकाणी अन्याय करताय. मी स्पेसिफिक एका गावात, कारण तिथं मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे, असं अनेक गावांवरती, कारण लोक कंटाळले पाहिजे आणि खाजगी कारखान्याकडे तिकडे डायव्हर्ट झाले पाहिजे. पावणे दोन लाख टन भीमाशंकरच्या जवळचा गेल्या वर्षी परागला नेला आणि भीमाशंकरने पावणे दोन लाख टन बिगर नोंदीचा बाहेर त्या ठिकाणी आणला. आमचा याला विरोध आहे.
आज हे शेतकरी
आपले मागची प- पत्रकार परिषद झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कारखान्याने लगेच पत्रकार परिषद घेतली, पण बाळासाहेब भेंडे चेअरमन ते म्हणाले का निकम साहेब यांनी अभ्यास पूर्ण करून अं, बोलावं का ह्या वर्षी नऊशे.
ऊस लागवड दरवर्षी वाढतच राहते ना, गाळप क्षमतेमध्ये वाढ नाही झाला का? गाळप क्षमता आता जवळपास साडेआठ नऊ हजार प्रति मेट्रिक टन दिन गाळप आपलं चालू आहे. मग त्यानुसार आमचं म्हणणं आहे तुम्ही तारखेला टिकप राहा. आमचं म्हणणं आहे की तुमच्याकडे ऊस कमी आहे का? मुबलक आहे. मग बिगर नोंदीचा बाहेरचा ऊस कशा करता आणता? इथले लोकांचे वीस वीस, तिकडच्या बाजूचे तेरा चौदा महिन्यातले बिगर नोंदीचे ऊस तोडू नये, आमचा याला विरोध आहे. आणि हे जर केलं तर एकोणीस महिन्यापर्यंतची ऊस तुटून जातील एकोणीस महिन्याच्या आतमध्ये. आपलं म्हणणं आहे का अठरा महिने आठ साली ऊसाला लागतातच, अठरा महिन्याच्या आतला तुटू जाऊ शकत नाही. कारण एक जूनला जर ऊस लागला आणि कारखाना एक नोव्हेंबरला जर ते फुल क्षमतेने एक नोव्हेंबरला जर चालू झाला तर त्याच्यामध्ये काय अडचण त्याच्यामध्ये येत नाही त्या दरम्यान. पण आज वीस महिने कंप्लीट त्या ठिकाणी झालेले. विषय आहे एक की कुठल्याही परिस्थितीमध्ये दोनशे पासष्टचा ऊस सगळ्या ठिकाणचा आता आम्ही पत्र देणार आहे बावीस तारखेपर्यंत दोनशे पासष्ट दहा जून पर्यंतचा सगळ्या ठिकाणी नोंदीतला हा संपला पाहिजे. पहिला दहा दहा जून नंतर पुढची एकही तोड करू नये. शहाऐंशी झिरो बत्तीस हा कुठल्याही परिस्थितीमध्ये हा तीस जून पर्यंतचा संपला पाहिजे आणि त्याच्यानंतर एक जुलैला परवानगी दिली पाहिजे शहाऐंशी झिरो बत्तीसला. आणि दोनशे पासष्ट दहा जून पर्यंतचा जोपर्यंत तोडून होत नाही तोपर्यंत अकरा जूनचा ऊस तोडता कामा नये. हे महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे. आणि हे का झालं, कसं झालं, याचं कारण की टायर गाडी, ट्रॅक्टर गाडी ही शेतकी अधिकाऱ्याच्या अंडर कारखान्यावरून कंट्रोल केली जाते. एक निरगुडसरला वळसे मळ्यामध्ये जळीत झालं होतं आणि एकाच दिवशी पाचशे टायर गाड्या तिथं पाठवल्या होत्या आणि एका दिवसात सगळा ऊस तोडून त्या ठिकाणी आणला होता. आज ह्या टायर गाड्या तुम्ही पिंपरखेडला ट्रॅक्टर जोड टायर गाड्या सगळ्या तिकडे डायव्हर्ट करा आणि त्या गावाचा दोनशे पासष्ट दहा जून पर्यंतचा तिथं पुढं आणा आणि शहाऐंशी झिरो बत्तीस हा तिथला तो संपवा. जेवढं शंभर एकरचा बॅकलॉग तिथं राहिला हा पहिला तुम्ही तिथला संपवून टाका आणि मग पुढचे प्रोग्राम सगळ्या गटांमध्ये समान झाला पाहिजे आणि बिगर नोंदीचा ऊस तोडता कामा नये हे आमचं त्यांना आव्हान आहे. आणि दोन की ऊसाचा पहिली जी उचल आहे की पाच जानेवारीला जी कारखान्यावर मिटिंग झाली त्याच्यामध्ये मी जे सांगितलं की अगोदर पंचवीस डिसेंबरला जी मिटिंग झालेली होती त्यावेळी बोर्ड मिटिंगमध्ये जो निर्णय झाला होता की सव्वीसशे तीस रुपये पहिला हप्ता द्यायचा. आम्ही मी मिटिंगमध्ये मागचं प्रोसिडिंग कायम करताना सांगितलं होतं तीन हजार रुपये त्या ठिकाणी पहिली उचल पाहिजे. आणि आज मला पुन्हा एकदा सांग, मी मोबाईलला पाहिलं रात्री यांचा खाजगी कारखाना अठ्ठावीसशे रुपये यांनी पहिली उचल डिक्लेअर केली. अरे तुमचा आता पाच सहा वर्षापूर्वीचा कारखाना आहे, आपला कारखाना चोवीस वर्षाचा आहे, आपल्याकडे वीस प्रकल्प एकोणतीस मेगावॅटचा आहे, त्याचबरोबर डिस्टिलरी आहे आपल्याकडे, इथेनॉल आहे, त्याच्याबरोबर रेक्टिफाईड स्पिरिट निर्माण होतं, राख विकली जाते, बगॅस विकला जातो, साखर साडेतीन हजारांनी जाते. मग आपल्याला पहिला हप्ता तीन हजार रुपये द्यायला अडचण काय त्या ठिकाणी? जिल्ह्यातले राज्यातले अनेक कारखान्यांनी त्यांचे हप्ते आपल्यापेक्षा जादा डिक्लेअर केले आणि मग भीमाशंकरचा कमी ठेवायचा आणि खाजगी कारखान्याचा जादा द्यायचा, म्हणजे लोक तिकडे गेली पाहिजे का? भीमाशंकर तोट्यात आहे का? हे तुम्ही जाहीर करा ना, का देता येत नाहीत पैसे, चर्चा करा, असं आमचं त्यांना म्हणणं आहे.
कार
तीन हजार रुपये पहिला हप्ता मिळालाच पाहिजे, त्याशिवाय त्यांना सुटका नाही.
कारखाना प्रशासनाला याआधी तुम्ही आव्हान केलं होतं, हे दुसऱ्यांदा आव्हान आहे. आज तुमची मिटिंग झाली, पुढं काय करणार आहात तुम्ही? जर प्रशासन कारखाना प्रशासन आहे तसंच वागत राहिलं तर तुम्ही काय करणार?
आम्ही आता तुम्हाला सांगतो, आमचे जे काही प्रमुख मागण्या आहेत का आव्हान नाही, आम्ही कृती करून दाखवतो, विषय आम्ही सोडत नाही, कोणाला अवधी दिला पाहिजे.
का पुन्हा आव्हानच करणार?
जसं त्यांनी सांगितलं मागच्या वेळी आम्ही सांगितलं होतं की शेतकी अधिकाऱ्याला त्या ठिकाणी तोंडाला काळं फासू, दुसऱ्या दिवशी त्यांनी एक जूनच्या तोडी पिंपरखेडच्या चालू त्या ठिकाणी केल्या, पण आज चार जूनच्या पुढे जातच नाही.
तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे बाकीचे पुढे गेले आणि ते गाव तुम्ही जांबूत गट मागे ठेवलेला आहे. आता आमचं म्हणणं आहे का नोंदीतला ऊस तुटला पाहिजे, बिगर नोंदीतला ऊस बंद झाला पाहिजे. नंबर दोन, पहिला हप्ता सव्वीसशे तीस मान्य नाही, तो तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टनाने त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. तुमच्या कारखान्याला अठ्ठावीसशे देताना लोकांना मालकीचा शेतकऱ्यांच्या कारखाना असताना का देत नाही तुम्ही? नंबर तीन, ज्या सभासदांचे अनामत रकमा शेअर्स पोटी कापलेले आहेत आणि त्याच्यानंतर तो ठराव दोन हजार नऊ ला घेण्यात आला का शिरूर तालुक्यातील गावांना सभासदत्व देण्यात यावं, तो साखर आयुक्ताकडे पेंडिंग विषय आहे, तो निर्णय का घेतला जात नाही त्याचं एक उत्तर मिळालं पाहिजे. हे सांगतात का प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, कुठल्या न्यायालयात केस आहेत ते त्यांनी दाखवा, कागद दाखवा असा का ह्या या कोर्टामध्ये ही केस अशी अशी त्या ठिकाणी पडून आहे, ती त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. ते साप शिरूर तालुक्याच्या गावामधला आक्षेप खोटा आहे. आपल्या बरोबर संत तुकारामला पंधरा गाव शिरूरमध्ये समाविष्ट झाले. आंबेगाव तालुक्यातील जे शेतकरी मी अध्यक्ष असताना दोन हजार पंधरा पर्यंत जे सभासद झाले, त्याच्यानंतर ऊस उत्पादकांनी आज दहा दहा वर्ष ऊस घातले, कुणी पाच वर्ष घातले, कुणी तीन वर्ष घातले, त्यांना देखील सभासदत्व दिलं गेलं नाही. आमचं म्हणणं आहे की मी अध्यक्ष असताना त्यावेळी ज्यांनी ऊस कारखान्याला घातले त्यांना मी पत्र पाठवलं होतं की तुमचा गेल मागील एवढे एवढे वर्ष कारखान्याला ऊस आलेला आहे, तर तुमच्या नावावर जमीन असेल तर सातबारा घेऊन या आणि दहा हजार रुपये भरा. त्याप्रमाणे त्या काळामध्ये लोकांना जे सभासदत्व दिलं गेलं तर म्हणजे सुरुवातीला कारखान्याकडं साडेसात हजारच्या दरम्यान सभासद होती. त्याच्यानंतर मी अध्यक्ष असताना जी सभासद वाढलेले आहेत तर ऊस उत्पादकांमध्ये जवळपास दोनशे एकसष्ट त्या ठिकाणी वाढले गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर गेले दहा वर्ष सभासदच केलेले नाहीत. ही काय मनमानी चालत नाही. तर आम्ही आता शेतकऱ्यांकडे ते अर्ज घेऊ, सातबारा घेऊ, ते दाखल करू, त्यांना सभासदत्व मिळालं पाहिजे. आणि ज्यांचे पैसे कपात केले शिरूर तालुक्यातले त्यांचं साखर आयुक्ताकडून ते एक आदेश त्याच्यामध्ये ऑर्डर त्याप्रमाणे काढून घेऊ. मागणी आहे याच्या संदर्भामध्ये आम्ही आता निवेदन कारखान्यावरती देणार आहोत आणि याच्याबाबत बावीस तारखेपर्यंत जर निर्णय झाला नाही तर आम्हाला तेवीस तारखेला आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार. आणि पहिला हप्ता आपल्याला का देता येत नाही तर केंद्र सरकारचं जे आपलं एफ आर पीच्या संदर्भामधलं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आपल्याला एफ आर पी भीमाशंकरची जी येते तर ती एफ आर पी आपली येते तीन हजार एकोणऐंशी रुपये. गेल्या वर्षीचा साखर उतारा जो अकरा पॉईंट एक्क्याऐंशी होता, सन तेवीस चोवीस मध्ये अकरा पॉईंट सत्तावन्न टक्के रिकव्हरी असताना अठ्ठावीसशे चौपन्न रुपये रिकव्हरी येत एफ आर पी येत असताना आपण साडे एकोणतीसशे रुपये दिला आणि यंदा डायरेक्ट तुम्ही सव्वीसशे तीस रुपये देत आहेत.
ही योग्य नाही. तर तीन हजार एकोणऐंशी जी एफ आर पी आपली येते, जर तीन हजार एकोणऐंशी देता येत नसेल तर तीन हजार रुपये आपल्याला पहिली उचल ही द्यायलाच पाहिजे. यापूर्वी देखील मी अनेक वेळा लेखी पत्र कारखान्यावर दिलेले आणि मी त्यांच्या बाळासाहेब भेंडेच्या त्यांनी उल्लेख केला का त्यांनी काही लेखी द्यावं मीटिंगमध्ये, मी जे काय बोलतो ते देतच असतो. आणि यापूर्वी देखील मी अनेक वेळा लेखी अशी पत्र दिलेले आहेत. आता त्याला एकच सांगतो की प्रत्येक वेळी आता लेखीनच बोलत, तोंडी बोलून राहणार नाही, याची त्यांनी नोंद घ्यावी की आज त्यावेळी तुमच्या माहिती करता सांगतो, गेल्या वर्षी शेतकऱ्यांच्या इथं शेतकरी ऊसाची पाणीपट्टी ज्यादा कपात केली होती का नव्हती?
बावीस तारखेचा अल्टिमेट समजायचं.
गेली होती. मी पत्र दिलं होतं सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी आणि माझे ह्या पत्रानंतर ऊस बिलातून कपात केलेल्या गावडे पाणीपट्ट्या कपात केल्या पाणीपट्ट्या परत देता आल्या. देवदत्त निकम बोलत नाही, करून दाखवतो. आणि गेल्या वर्षी वार्षिक सभेला ज्यावेळी बोललो त्यावेळी लोकांना किती रुपये टनाला वाढून मिळाले? यावर्षी बोलून आम्हाला दिलं नाही. आता त्यांचा मी मी देवस्थान ती पुन्हा क्लिअर करतो, थापलिंग देवस्थान ट्रस्टचा मी अध्यक्ष आहे आणि आम्ही व्यासपीठावर असताना ते देखील यात्रेला उपस्थित राहिले.
थापलिंग यात्रेला आले, तुमची भेट झाली.
उपस्थित राहिल्यानंतर त्यांनी चा सत्कार देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने माझं कर्तव्य होतं की ते तालुक्याचे आमदार आहेत, जे कोणी सन्मान येते त्या सगळ्यांचे आपण सत्कार केले, तसा त्यांचाही सत्कार मी अध्यक्ष या नात्याने केला. त्यानंतर त्यांनी यात्रेला शुभेच्छा दिल्या. त्यांच्या शुभेच्छा देऊन झाल्यानंतर ते गाडी पाहताना थांबत होते. मी देखील त्यांच्या सत्कारांच्या शेजारी उभा होतो. त्यावेळी मी त्यांना एका गोष्टीची आठवण करून दिली की या पूर्व काळात आपला विषय झालेला आहे की थापलिंगवरती गोरगरिबांना सामुदायिक विवाह, वैयक्तिक विवाह करण्याकरता कारखान्याच्या माध्यमातून भाग विकास निधीमधून आपण इथं सामुदायिक विवाहाकरता पन्नास लाख रुपये सभा मंडपाकरता निधी द्यायचा हे ठरलेलं होतं. आणि म्हटलं हा आपला शब्द आहे, यापूर्वी देखील त्यांनी जाहीर केलं होतं. तर म्हणलं ते पैसे देणे बाकी आहेत. मी कारखान्यावरती तीन वेळा दोन हजार तेवीस पासून पत्र दिलेले आहेत, त्याची नोंद कारखान्याकडे आहे, कारखान्याच्या लोकांनी त्याचा सर्वे केला आहे. म्हणलं हे पैसे देणार आहेत का नाही, नसेल देणार तर तसं सांगा, म्हणजे मग मला बोलायला. ते म्हटले थांबा जरा. आणि मग त्यांनी अनाउन्सरला सांगितलं की जरा माईक बंद ठेवा, गाडा पुकारू नका. आणि मग त्यांनी माईक हातामध्ये घेतला आणि त्यांनी सांगितलं की भीमाशंकर कारखान्याच्या भाग विकास निधीमधून दोन टप्प्यामध्ये पंचवीस पंचवीस.